मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. मैत्रिणींनो, काल आपण पाहिलं की हा जो नवीन वकील आलेला आहे हा खूप मोठा प्रस्थ आहे. शिकाऊ वकील वगैरे त्याच्या पाया पडतात. पण मला हा प्रश्न पडला, एवढं मोठं प्रस्थ अशा फ्रॉड लोकांच्याच केस जिंकत असेल का? कारण तो म्हणतो ना की मी आतापर्यंत एकही केस हारली नाही, शपथ वगैरे मोडली नाही. मग हे शिकाऊ लोक शपथ घेत नाहीत का? असो, हा वकील इमानदार आहे की फ्रॉड आहे की ह्याला पण सयाजीने चुना लावलेला आहे की त्याला फसवून आणलेलं आहे, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे. पण तुम्हाला तोपर्यंत काय वाटतं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. हा वकील केस जिंकेल का की सौमित्र जिंकेल, काय होणार आहे आपण हे पाहणारच आहोत. तोपर्यंत तुम्ही मला थोडीशी आयडिया द्या. तर चला मग सुरू करू आजचा भाग. gharoghari matichya chuli. Nimbalkar म्हणतात, मला वाटतं तुम्ही डिफेन्सचे वकील. सौमित्र हो सर म्हणतो आणि निंबाळकर म्हणतो, सो सॉरी, माझ्यामुळे तुमच्या आशिलाला शिक्षा होणार आहे आणि माझ्यामुळे तुम्ही तुमची केस पण हरणार आहात. आणि म्हणतो, पण काय करणार ना, मी वकिली कंप्लीट केली तेव्हा शपथ घेतली होती की कुठलीही केस मी हरणार नाही, म्हणून मी माझी शपथ अजूनही तशीच आहे आणि ही केस मी हरलेलो नाही आहे आणि हरणार पण नाही. हे ऐकून सौमित्र थोडा घाबरतो, कारण त्याच्या भावाचं भविष्य त्याच्या हातात असतं ना. तो वकील सौमित्राच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि म्हणतो, भीती वाटते का तुम्हाला? नाही वाटलीच पाहिजे. सौमित्र म्हणतो, सर तुम्ही मुंबई हायकोर्टला असताना मग इथे मुळशीमध्ये? आणि निंबाळकर म्हणतो, ओ my God, म्हणजे दुसऱ्या गावात येऊन केस लढवता येणार नाही? असा नवीन नियम किंवा लॉ निघालाय का? तसं काही असेल तर मला अपडेट व्हायला आवडेल. आणि सौमित्र म्हणतो, नाही सर. निंबाळकर म्हणतो, नाही ना, मग झालं तर काय ते सारखं सारखं मुंबई हायकोर्टामध्ये जाणार, थोडा चेंज म्हणून मुळशीत यावं म्हणून आलोय. आता इथे आलेलोच आहे तर माहोल तर तापवणारच ना मी. खूप झालं बोलणं, आता केसवरती फोकस करा तुम्ही. मी समोर असलो की सगळ्यांचेच फोकस हलतात. घाबरलात की काय मी समोर आहे म्हणून? काळजी करू नका. तुम्ही आशुतोष निंबाळकरच्या विरोधात केस हारलात म्हणून सुद्धा पब्लिक खूप कौतुक करेल तुमचं. आणि बेस्ट ऑफ लक म्हणून ज्याच्या त्याच्या जागेवरती जाऊन बसतात. आणि अवंतिका विचारते, आशुतोष निंबाळकर इथे काय करतायत? आणि ते मुंबईत काम करतात ना, मग इकडे मुळशीत काय करतायत? सौमित्र म्हणतो, त्यांना मुद्दाम इथे बोलवण्यात आले. आणि जानकी विचारते, म्हणजे एवढ्या मोठ्या वकिलांना असं इथं कोणी बोलवले? आणि सौमित्र म्हणतो, मला खात्री आहे ऋषिकेश दादाची या केसमधून निर्दोष सुटका होऊ नये असे म्हणून सयाजीरावांनी मुद्दाम त्यांना बोलवलंय. आणि अवंतिका म्हणते, एक्झॅक्टली, नाहीतर एवढे मोठे वकील इथे मुळशीत येणे शक्यच नाही. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी काल ऋषिकेश सांगत होते, आज अवंतिकाही म्हणाली की हे एकही केस हारलेले नाहीयेत, म्हणजे आपण आपली केस. तोच सौमित्र म्हणतो, डोंट वरी वहिनी, मी पूर्ण प्रयत्न करेल पण दादाला काही होऊ देणार नाही. आणि जज येतात, सगळे उभे राहतात. जज म्हणतात, प्लीज बी सीटेड. आणि सगळे बसून घेतात. जजची नजर निंबाळकरवर जाते आणि जज म्हणतात, अरे ॲडव्होकेट निंबाळकर. आणि निंबाळकर म्हणतात, येस सर. जज विचारतात, तुम्ही इथे? निंबाळकर म्हणतात, येस. जज म्हणतात, गॉड टू सी you, मला असं वाटतं की आपण 98 सालानंतर आत्ता भेटतोय. निंबाळकर म्हणतात, येस सर, तुम्हाला आठवतंय तर.
ती केससुद्धा मीच जिंकलो होतो आणि ही सुद्धा. आणि जज म्हणतात, पण तुम्ही ह्या केससाठी इतक्या लांब आलात? अहो, ही केस इतकी काही मोठी नाही आहे. निंबाळकर म्हणतो, सर, तुम्ही तर मला चांगलंच ओळखता. मी जी केस हातात घेतो ना ती आपोआप मोठी होते. आणि ऋषिकेशला बोलवण्यात येतं. ऋषिकेश रणदिवे हाजीर हो. आणि ऋषिकेशला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं. जज म्हणतात, पब्लिक प्रॉसिक्युटर निंबाळकर आणि येस माय लॉर्ड म्हणतो. आणि जज बचाव पक्षाचे वकील सौमित्र म्हणतो, येस माय लॉर्ड. जज म्हणतात, निंबाळकर, your opening statement. आणि निंबाळकर हो करतात. आणि हा जो खटला आहे स्टेट वर्सेस ऋषिकेश रणदिवे यांच्यामधला आहे. हे आरोपीच्या पिंजऱ्यात जे उभे आहेत
ऋषिकेश रणदिवे. ह्या केसची पार्श्वभूमी अशी आहे की यांचे वडील पुरुषोत्तम रणदिवे यांना या मुळशी पंचक्रोशीमध्ये नानासाहेब म्हणून ओळखलं जातं. ते काही दिवसापूर्वी म्हणजे त्यांच्या राहत्या घरामधून, आशीर्वाद सदनमधून गायब झालेले होते. त्यांना शोधण्याचा त्यांच्या फॅमिलीने खूप प्रयत्न केला, पण ते सापडले नाहीत. म्हणून त्यांची मिसिंग कंप्लेंट पोलिसात केली. जेव्हा FIR काढून घेतला तेव्हा पोलिसांना तपास चालू केला आणि 11 मार्च रोजी पांडुरंग तळ्याजवळ एक डेथ बॉडी सापडली आणि ती डेथ बॉडी होती नानासाहेबांची, म्हणजेच पुरुषोत्तम रणदिवे यांची. यांच्या अंगावरती धारदार शस्त्राने भरपूर वार केलेले होते आणि त्यांचा चेहरा ओळखू येऊ नये म्हणून त्यांच्या डोक्यात दगड घालून त्यांचा चेहरा विद्रूप करण्यात आलेला होता. जज साहेब, प्रथमदर्शनी तुम्हाला असं वाटेल की ह्या केसमध्ये वेगळं असं काहीच नाहीये, कारण अशा बऱ्याचशा कोर्टामध्ये केसेस येत असतात. पण ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नानासाहेब रणदिवे जेव्हा घरातून गायब झाले तेव्हा त्यांच्या दुसऱ्या पत्नी सुमित्रा रणदिवे यांचे सुपुत्र सारंग रणदिवे आणि यांच्या मिसेस ऐश्वर्या रणदिवे ते या घरामध्ये हजर होते. घरात हजर नव्हते किंवा पळून गेलेले होते मिसेस जानकी ऋषिकेश रणदिवे आणि आरोपी ऋषिकेश रणदिवे. सौमित्र उभा राहतो आणि म्हणतो, ऑब्जेक्शन your honour, गुन्हा अजून सिद्ध झालेला नाहीये, त्यामुळे ऋषिकेश रणदिवे यांना आरोपी म्हणू नये. आणि जज म्हणतात, ॲडव्होकेट निंबाळकर, आरोप अजून सिद्ध व्हायचा आहे. आणि निंबाळकर म्हणतो, ओके माय लॉर्ड, आणि मी माझा आरोप हा शब्द मागे घेतो. तर मुद्दा हा आहे की जेव्हा नानासाहेब घरातून गायब झाले, त्यांचे मोठे सुपुत्र ऋषिकेश रणदिवे अजून आरोपी म्हणून जे सिद्ध झाले नाहीत ते आणि त्यांच्या पत्नी जानकी घरामध्ये हजर नव्हते आणि पोलिसांनी जाऊन अधिक तपास केला असता
पांडुरंग तळ्याजवळ त्यांना एक धारदार शस्त्र सापडलं. शस्त्रावरती सुकलेल्या रक्ताचे डाग होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते एक मर्डर वेपन आहे असं समजून पोलिसांनी ते शस्त्र लॅबमध्ये पाठवलं आणि एक धक्कादायक बातमी समोर आली. ती बातमी अशी होती की त्या शस्त्रावर जे रक्ताचे डाग होते ते रक्त आणि बॉडीचं रक्त मॅच झालेलं होतं. पण त्याहून महत्त्वाची बातमी, त्या धारदार शस्त्रावर हाताचे जे ठसे होते एका व्यक्तीचे फिंगरप्रिंट बरोबर मॅच झाले आणि ती व्यक्ती म्हणजे ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे. मायलॉर्ड, एका पोराने आपल्या जन्मदात्या पित्याचा खून केला. ही बाप आणि मुलगा यांच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आहे. हा गुन्हा कुठल्याही कोर्टामध्ये माफी देण्यासारखा नाही. म्हणून माझी या कोर्टाला विनंती की ह्या
ह्या ऋषिकेश रणदिवेला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी आणि नानासाहेबांच्या आत्म्यास शांती देण्यात यावी. मैत्रिणींनो, ऐश्वर्या बघा काय खुश झाली. थोडा वेळ खुश होऊ द्या तिला. तिला माहिती नाही की तिच्या पुढ्यामध्ये काय वाढवून ठेवलंय ते. असो. निंबाळकर म्हणतो, thank you milord. आणि जज सौमित्राला म्हणतात, Advocate Saumitra, your opening statement. आणि सौमित्र म्हणतो, thank you my lord. पुढे बोलतो, माय लॉर्ड, माझे अशील ऋषिकेश रणदिवे यांच्यावर केले गेलेले या सगळे आरोप खोटे आहेत. ज्या दिवशी पुरुषोत्तम रणदिवे गायब झाले त्या दिवशी जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे एका कामासाठी बाहेर गेलेले होते. फक्त त्यांच्या गैरहजेरीवरून ऋषिकेश रणदिवे यांनी पुरुषोत्तम रणदिवेचा खून केलाय हा तर्क लावणं चुकीचं आहे माय लॉर्ड. ते कुठल्याही कामासाठी गेले होते हे सिद्ध करायची जर गरजच वाटली तर माझ्याकडे विटनेस पण आहे. आणि बाकी राहिला प्रश्न ऋषिकेश रणदिवे यांनी पुरुषोत्तम रणदिवे यांचा खून करण्याचा, तर मुद्दा सांगायचा झाला तर एका मुलाने एका वडिलांचा खून करण्याचा, माय लॉर्ड, मी सांगू इच्छितो की ऋषिकेश रणदिवे आपल्या वडिलांचा खून करूच शकत नाहीत. ते माणूस कसे आहेत, एक मुलगा म्हणून कसे आहेत हे सांगायला अख्खं मुळशी गाव या कोर्टात येऊ शकतं. ज्या मुलाने आपल्या वडिलांना आजवर जपले, त्यांची काळजी घेतली, त्यांच्यावर जीव ओवाळून टाकलाय, आज त्याच मुलावर त्यांच्या खुनाचा आरोप केला जातोय. हा आरोप साफ खोटा आहे, चुकीचा आहे माय लॉर्ड. आपण ज्या गीतेवर हात ठेवून खऱ्यापणाच्या शपथा घेतो ना, तो सच्चेपणा म्हणजेच ऋषिकेश दादा. ऋषिकेश दादाच्या मनात आणि म्हणतो, I am so sorry, I mean Rishikesh Randive यांच्या मनामध्ये आणि आपल्या वडिलांबद्दल माय लॉर्ड ते सगळ्या बाजूने राम आहे. माय लॉर्ड, ज्याला आज आपण रावण म्हणून आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलंय. काळ बदलला तरी सत्य बदलत नाही. राम प्रत्येक युगात जिंकतो आणि सत्य प्रत्येक युगात विजयी होतो. मग मला खात्री आहे माय लॉर्ड की ज्या केसमध्ये सुद्धा विजय सत्याचाच होईल. मी या कोर्टाकडे विनंती करतो की ऋषिकेश रणदिवे यांची निर्दोष सुटका करण्यात यावी आणि त्यांच्यावर लावलेले सगळे गुन्हे आरोप पुसले जावेत आणि तेही कायमचे. कारण ऋषिकेश रणदिवे बाप मुलाच्या नात्याला कधीच काळीमा फासू शकणार नाही. तो फक्त नात्याचा मान राखू शकतो. That's all. आणि निंबाळकर टाळ्या वाजवत वा वा करत येतात आणि म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्र, खूप छान बोलता हो तुम्ही, उत्तम डायलॉगबाजी आहे. पण इमोशनल डायलॉगबाजी करता करता तुमच्यातला भाऊ तुमच्यातला वकिलावरती हावी झाला. हे नातं संबंध घरात ठेवायचे, इथे कोर्टात नाही. आणि जाता जाता एक सल्ला देऊ का फुक्कट, आणि कोणालाच मी देत नाही पण तुम्हाला म्हणून देतो. हे कोर्ट आहे ना, फक्त मुद्द्यावरती चालतं, यात इमोशनल डायलॉगबाजीवर नाही. निंबाळकर जजला म्हणतात, माय लॉर्ड, यांच्याकडे ना सांगण्यासारखे काहीच मुद्दे नाहीत म्हणून हे अशी डायलॉगबाजी करतायत. निंबाळकर जजला म्हणतो, मला ऋषिकेश रणदिवे यांना काही प्रश्न विचारण्याची परमिशन मिळावी आणि जज परमिशन देतात. आणि निंबाळकर म्हणतो, ऋषिकेश जवळ जातो आणि विचारतो, ऋषिकेश रणदिवे, मला सांगा, काही दिवसापूर्वी तुम्हाला घरातून हाकलून दिलं होतं, म्हणजेच बाहेर काढण्यात आलं होतं का? सौमित्र उभा राहतो आणि म्हणतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, ह्या प्रश्नाचा ह्या केसशी काही संबंध नाही. आणि निंबाळकर म्हणतो, संबंध आहे मिस्टर सौमित्र, संबंध आहे. आपण भूतकाळात काही गोष्टी करतो.
त्याचा संबंध भविष्यकाळाशी असतो. तर मला माझा मुद्दा सिद्ध करण्याचा एक मौका द्या आणि हा प्रश्न ह्या केसशी कसा संबंध आहे हे आपोआप सिद्ध होईल. आणि सौमित्र त्याच्या जागेवर बसतो आणि निंबाळकर ऋषिकेशला विचारतो, तुम्हाला घरातून बाहेर काढलेलं होतं? ऋषिकेश म्हणतो हो. आणि निंबाळकर म्हणतो, माझा प्रश्न आहे का तुम्हाला का बाहेर काढलं होतं? आणि ऋषिकेश गप्प असतो. निंबाळकर म्हणतो, काय म्हणालात, मला ऐकायला आलं नाही. काय? आणि परत म्हणतो, बोलता येत नाही का? लाज वाटते का? मी सांगू? सांगू? आणि ते बोलतात, जज साहेब, काही दिवसापूर्वी नानासाहेबांना पायरीवरून ढकलून देण्यात आलं होतं आणि तेही यांच्या पत्नी जानकी ऋषिकेश रणदिवे यांनी. आणि जानकी मध्येच नाही नाही करत उठते आणि म्हणते, नाही जज साहेब, मी असं काहीच केलेलं नव्हतं. जज म्हणतो, मिसेस रणदिवे, तुम्ही असं मध्येच वकिलाचा मुद्दा तोडून कोर्टाचा अपमान करताय. Please sit down. तुम्ही जर आता बसला नाही तर तुमच्यावरती कारवाई करण्यात येईल. Understand Mrs Janaki? आणि प्लीज सिट डाऊन. आणि जानकी खाली बसते. ऐश्वर्या म्हणते, करा करा कारवाई करा, ही सुद्धा नवऱ्यासोबत जेलमध्ये जाईल. आणि हे जानकी ऐकते. आणि निंबाळकर म्हणतो, ज्यांनी कोर्टामध्ये आता माझा मुद्दा खोडून काढलाय त्यांनीच जानकी रणदिवे यांनी नानासाहेबांना पायरीवरून ढकलून देऊन मारण्याचा प्रयत्न केला होता. पण नाही, सुदैवाने त्यातून नानासाहेब वाचले. पण त्यानंतर त्यांचं चालणं आणि बोलणं बंद झालं. पण त्यानंतर त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी हाताच्या बोटाने बोट करून दाखवलं की त्यांना ढकलणारी व्यक्ती म्हणजे जानकी रणदिवे होती. बरोबर ना ऋषिकेश? आणि ऋषिकेश मान हलवतो. आणि आऊट हाऊसमध्ये सयाजीचे माणसं येतात आणि संपत म्हणतो, hello Nana, how do do, चला उठा उठा, लय झोप झाली, आता खायची वेळ आली आहे, हे ज्यूस पिऊन घ्या. आणि दुसरा ग्लास घेऊन येतो आणि म्हणतो, हे नाण्याच्या तोंडावर रुमाल बांधलेला असतो, त्यांचे हात बांधलेले असतात. तो माणूस म्हणतो, घे पोटात घाल ना, मस्त ताणून द्यायचं, नंतर दुसरं कामच काय आपल्याला. आणि संपत म्हणतो, ए म्हाताऱ्या घे की. आणि परत संपत म्हणतो, ए भावड्या कसा घेणार तो ज्यूस, तोंडाला पट्टी आहे त्याच्या, काढ ती पट्टी. आणि तो सॉरी सॉरी म्हणतो. आणि नाना म्हणतात, मला वाचवा वाचवा ऋषिकेश. आणि संपत म्हणतो, ओरड आणखीन जोरात ओरड म्हाताऱ्या, इथं न कुणी कुत्रं बी नाही बघ फिरकत, तुझ्या आउट हाऊस बाहेर उगाच घसा कोरडा करत बसू नको, इथं तुला कोणी बी वाचवायला येणार नाही, मुकाट्याने तो ज्यूस पी. आणि नाना म्हणतात, नको नको, मला सोडा रे, मला माझ्या मुलाला भेटायचंय, मला माझ्या ऋषिकेशला भेटायचंय. आणि ते सांगतात, तुझा मुलगा ना कोर्टात आहे आणि आता फाशी आहे. आणि ते हसतात. नाना म्हणतात, असं काय करताय रे, मी काय वाईट केलंय तुमचं? आणि संपत म्हणतो, आणि संपतचा साथी म्हणतो, अरे दादा ह्याला कशाला घाबरवतोयस म्हाताऱ्याला, आणि मरलं बिरलं तर काय करायचं? आणि संपत म्हणतो, डोंट वरी नाना, आता फक्त आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय, पुढे काय होईल बघूया. आणि नाना म्हणतात, बापरे, ए मला ऋषिकेशला भेटायचं रे, मला का असं वागवताय रे तुम्ही, माझ्याशी असं का करताय तुम्ही, कोण आहे तुमचा बॉस, कोण आहे याच्या मागे, सांगा मला, बोला ना. आणि तो माणूस म्हणतो, अरे हे सस्पेन्स आहे, कळेल तुला हळूहळू, आणि तुला जर कळायचं असेल तर तुला जिवंत राहावं लागेल ना, त्यासाठी हा ज्यूस पी. आणि नानाला जबरदस्ती ज्यूस पाजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण नाना पित नाहीत आणि तो ग्लास तसाच स्टूलवर ठेवून देतात. त्यांचं आणि ते पट्टी बांधून ते तिकडून निघून जातात. नाना परत पायानं तो स्टूल आणि ग्लास ढकलून देतात आणि कोर्टामध्ये निंबाळकर ऋषिकेशला विचारतो, पुढे काय झालं? ऋषिकेश म्हणतो, काही नाही, मी माझ्या मुलीला आणि बायकोला घेऊन गेलो. आणि निंबाळकर म्हणतात, नाही नाही, असं नाही झालेलं. त्यावेळी तुमच्या बायकोला घरातून बाहेर जायला सांगितलं, पण तुम्ही आदर्श पती, वन वुमन मॅन, तुम्हाला तुमच्या पत्नीचा अपमान झालेला सहन झाला नाही म्हणून तुम्ही घरातून पळून गेलात. पॉईंट टू बी नोटेड आणि माय लॉर्ड, याआधीसुद्धा घरामध्ये नानासाहेबांचा जीव घेण्याचा प्रयत्न झाला होता. तो प्रयत्न केला होता जानकी ऋषिकेश रणदिवे यांनी. अर्थात सुदैवाने त्यात नानासाहेबांना काही झालेलं नव्हतं. पण म्हणतात ना, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती आणि हीच गोष्ट या ऋषिकेश रणदिवेने सिद्ध करून दाखवली. आणि सौमित्र उठतो आणि म्हणतो, सिद्ध अजून काहीच झालेलं नाहीये माय लॉर्ड. निंबाळकर वकील केस फिरवण्याचा प्रयत्न करतायत. निंबाळकर म्हणतात, मी केस फिरवण्याचा प्रयत्न? अहो मी असं का करेल? आणि कोर्टात मी उभं राहतो ना, ज्या केसला मी लढायला तयार होतो ना, ती केस आपोआपच फिरते. आणि निंबाळकरला पण माहीत नाही की त्याची हार आहे. हा पहिल्यांदा छोट्या वकिलाकडून छोटी केसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हारणार आहे आणि तो तिथून खाली मान घालून जाणार आहे. असो, जाऊ द्या. निंबाळकर म्हणतो, माय लॉर्ड, मुद्दा हा आहे की घरातल्या घरात सुद्धा नानांचा जीव घेण्याचा ह्या आधीही प्रयत्न झाला होता. सुदैवाने ते वाचले. पण ह्या प्रकरणाने एका घरामध्ये तणाव निर्माण झाला होता. त्यामुळेच ऋषिकेश रणदिवे आणि त्यांची पत्नी जानकी रणदिवे हे काही दिवसासाठी बाहेर राहायला गेले आणि त्याच कालावधीमध्ये नानासाहेब अत्यंत सुखरूप होते. पण ज्यावेळी ऋषिकेश आणि जानकी घरामध्ये राहायला आले तिथेच त्यांचा घात झाला. सो ह्या सगळ्या गोष्टीवरून हे तर क्लिअर होतंय की प्रॉपर्टीवरून ऋषिकेश रणदिवे यांचे वडील पुरुषोत्तम रणदिवे यांच्यात वादावादी होत होती. त्या वादावादीचं रूपांतर भांडणात झालं आणि भांडणाचं रूपांतर या खुनापर्यंत गेलं आणि प्रॉपर्टीसाठी ऋषिकेश रणदिवे यांनी आपल्या वडिलांचा खून केलेला आहे. आणि सौमित्र म्हणतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड. आणि ॲडव्होकेट निंबाळकर केसला कुठल्या कुठं घेऊन जात आहेत. प्रॉपर्टीचा विषय आलाच कुठून? राहिला प्रश्न त्या बॉडीचा, तर ती बॉडी नानाची नाही हे अजून सिद्ध झालेलं नाही. त्यामुळे तुम्ही माझ्या अशिलावर असे आरोप करू नका. आणि जज म्हणतात, माय लॉर्ड सौमित्र, अशा छोट्या छोट्या गोष्टीत ऑब्जेक्शन घेऊ नका. तुम्हाला तुमचा मुद्दा क्लिअर करण्याचा मौका दिला जाईल आणि प्लीज टू बी सीटेड. आणि निंबाळकर कंटिन्यू करायला घेतात आणि पुढे तो म्हणतो, ह्या रणदिवे कुटुंबावर मध्ये थोडीशी कॉम्प्लेक्स परिस्थिती आहे. नानासाहेबांच्या पहिल्या पत्नी पार्वती रणदिवे यांच्यापासून झालेला हा मुलगा ऋषिकेश रणदिवे आणि नानासाहेबांची दुसरी पत्नी सुमित्रा रणदिवे यांना तीन अपत्ये, एक सौमित्र रणदिवे, दुसरी शर्वरी रणदिवे आणि तिसरा सारंग रणदिवे.
काय बरोबर आहे ना? आणि सौमित्र हो म्हणतो. आणि निंबाळकर पुढे बोलतो, या नात्याने हे सावत्र भावंड. ह्या केसमधली सगळ्यात महत्त्वाची बाब प्रॉपर्टीसाठी असलेले वाद आणि मर्डर विपनवर सापडलेले ठसे यांना गुन्हेगार ठरवायला पुरेसे आहेत. त्या केसमधली पूर्ण चौकशी होण्यासाठी मी कोर्टासमोर विनंती करतो की ऋषिकेश रणदिवे यांना पोलीस कस्टडी देण्यात यावी. That's all milord. आणि सौमित्र उठतो आणि म्हणतो, माझ्या वकील मित्राने ऋषिकेश रणदिवे आणि कुटुंबाबद्दल सगळीच माहिती दिलेली आहे. त्यांचा बराच चांगला अभ्यास झालेला दिसतोय. पण ह्यावरून ऋषिकेश रणदिवे यांनीच पुरुषोत्तम रणदिवे यांचा खून केला हे सिद्ध झालेलं नाहीये. आणि मला माहिती आहे ऋषिकेश रणदिवे यांच्या हाताचे ठसे त्या चाकूवर आहेत, पण ते कसे असंही होऊ शकतं ना, ते ठसे कोणीतरी आधीच घेऊन ठेवलेले असतील किंवा तो चाकू ऋषिकेश रणदिवे यांना फसवण्यासाठी वापरला असेल, हे असंही होऊ शकतंच ना. आणि ह्या आधीही असं झालेलं आहे. आणि निंबाळकर पण घाबरतो आणि सयाजी पण. आणि सौमित्र जजला म्हणतो आणि कसले तरी पेपर देतो, बोलतो, ॲडव्होकेट सौमित्र, तुमचं म्हणणं पटतंय, पण असंही होऊ शकतं ना की हे ऋषिकेश रणदिवे यांनीच सगळं केलं. हे तुमच्या फॅमिलीत असे क्लॅशेस होतच असतात ना? आणि सौमित्र म्हणतो, क्लॅशेस कुठल्या घरात नसतात. आपण म्हणतो ना घरोघरी मातीच्या चुली, पण आमच्या घरातले क्लॅशेस आमच्या प्रेमावर कधीच विजय मिळवू शकले नाहीत. आम्ही सगळी भावंड एकत्र वाढलो, एकत्र खेळलो. ऋषिकेश दादा, मी, शेरू आणि हा बैल. निंबाळकर म्हणतो, आणि तुमचा खूप मोठा. निंबाळकर म्हणतो, हा पण आहे ना, हा पण खूप मोठा असतो. आणि ॲडव्होकेट सौमित्र, पेढे खाताना दाताखाली विलायची आली की सगळी चव घालवते. बोला, काय आहे तुमचा पण? आणि सौमित्र म्हणतो, काही दिवसापूर्वी गैरसमज निर्माण झाले. जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे ते परत आले आणि सगळे गैरसमज निवळले. आणि एवढंच नाही तर नानासाहेब रणदिवे बरे व्हावेत म्हणून सुद्धा त्यांनी खूप प्रयत्न केलेत. आणि निंबाळकर म्हणतो, अरे बापरे, त्यांना मारण्याचे? सौमित्र म्हणतो, नाही, त्यांना बरे करण्याचे. आणि ॲडव्होकेट निंबाळकर म्हणतो, जानकी आणि ऋषिकेश दादा यांना बरं करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि ते वर्क पण झाले, बरोबर? आणि दुसऱ्या दिवशी नानासाहेब गायब करण्यात आले. आणि हे सगळं कोण करू शकतं? निंबाळकर म्हणतात, मला विचारताय? मी नाही केलं हे. आणि सौमित्र म्हणतो, माय लॉर्ड, हे त्याच व्यक्तीचं काम असणार आहे ज्या व्यक्तीला असं वाटतं की नानासाहेब बरे व्हायला नकोयत. ऋषिकेश रणदिवे यांना नानांना मारायचंच होतं तर त्यांनी नानासाहेबांना स्वतःच्या पायावर उभं करायला का मदत केली असती? जज म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्र, तुम्ही म्हणताय का ह्याला काही पुरावा आहे का? आणि सौमित्र म्हणतो, हो. आणि जज म्हणतात की डॉक्टरला बोलवण्याची परवानगी द्यावी. आणि डॉक्टर येतात. जज विचारतात, बोला डॉक्टर साहेब, ऋषिकेश रणदिवे हे तुम्हाला भेटायला आले होते का? आणि डॉक्टर म्हणतात, हो जज साहेब, नानाच्या प्रकृतीबद्दल चर्चा करण्यासाठी ऋषिकेश आणि जानकी मला भेटायला आले होते. नानासाहेब पुन्हा त्यांच्या पायावर कसे उभे राहतील यावर आम्ही चर्चा केली होती. आणि जज विचारतात, मग तुम्ही काही सल्ला दिला होता का? डॉक्टर म्हणतात, हो. आणि त्यांनी मी जसं सांगितलं त्यावरून जानकी यांना एक खूप चांगली कल्पना सुचली आणि जानकी रणदिवे यांनी नानासमोर त्यांच्या पहिल्या पत्नीच्या वेशामध्ये आले आणि नानासाहेब पुन्हा त्यांच्या पायावर उभे राहिले होते. मी जेव्हा नानासाहेबांना चेक करायला गेलो होतो त्यावेळी त्यांच्यामध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट दिसली होती. जज निंबाळकरला म्हणतात, तुम्हाला
काही प्रश्न विचारायचे आहेत का? निंबाळकर म्हणतात, नो सर. आणि सौमित्र म्हणतो, बघितलं सर, आता सगळं क्लिअर आणि स्वच्छ झालंय. जर ऋषिकेश रणदिवेला मारायचंच होतं तर त्यांना बरं का केलं असतं? आणि निंबाळकर म्हणतो, सर मी याचं उत्तर देऊ का? ॲडव्होकेट, तुम्हाला जरी सगळं स्वच्छ दिसत असलं ना, मला काहीतरी घाण दिसतेच. कसंय ना, घरात मारलं असतं त्यांनी तर सगळ्यांनी त्यांच्याकडे बोट केलं असतं. म्हणून त्यांना बरं करून त्यांनी घराबाहेर काढलं आणि तिथे त्यांचा काटा काढला. आणि सौमित्र म्हणतो, खोटं आहे हे. आणि निंबाळकर म्हणतो, हेच खरंय. ह्याच्या आधीसुद्धा त्यांना मारण्याचा प्रयत्न केलाच होता जो फसला. त्यांनी काळजी असल्याचं दाखवलं, भासवलं, त्यांना बरं केलं आणि बाहेर नेऊन त्यांचा खून केला. सौमित्र चिडतो आणि म्हणतो, स्टुपिड निंबाळकर, काहीतरी बोलू नका. आणि निंबाळकर म्हणतो, मी जे झालंय ना तेच सांगतोय. ज्या बापाने ना आई नसलेल्या पोराला कुशीत घेतलं, प्रेम दिलं, त्याच्या पाठीवरती शाबासकीची थाप दिली, त्याच पोराने आपल्या बापाचा दगड घालून खून करावा? सौमित्र म्हणतो, बास निंबाळकर, ऋषिकेश दादाने कोणालाही मारलेलं नाहीये. आणि निंबाळकर म्हणतो, मग ती बॉडी कोणाची आहे? सौमित्र म्हणतो, हाही प्रश्न मला पडलेला आहे मायलॉर्ड. माझ्या घरच्यांना पूर्ण विश्वास आहे की नाना जिवंत आहेत. म्हणूनच मायलॉर्ड मी त्या बॉडीची DNA टेस्टची मागणी करतोय आणि ती DNA आणि ती बॉडी नानाची नाही हे सिद्ध होऊ द्या आणि मगच ही केस पुढे जाईल. निंबाळकर म्हणतो, ही वेळ घालवायची संधी आहे. मी तुम्हाला एक सल्ला देतो. आणि सौमित्र म्हणतो, नाही, मला कुठलाही तुमचा सल्ला ऐकायचा नाही. तुम्ही फुकट सल्ले देत नाहीत ना, ही चांगली गोष्ट आहे. देऊही नका. आणि आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत की सयाजी म्हणतो, ह्याच्या चेहऱ्यावरच दिसतंय की ह्यानेच नाण्याचा खून केला असणार आहे. आणि ऋषिकेश रागाने बाहेर येऊन सयाजीची कॉलर पकडतो आणि त्यामुळेच ऋषिकेशला हातकडी लावून घेऊन जातात. आणि सौमित्र म्हणतो, आता DNA टेस्टच दादाला यातून सोडवू शकते. आता आपले नवीन नवीन व्हिडिओ असेच पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.